Good morning मित्रांनो. तर आज कसं आहे माहिती आहे का? कसं आहेस मी सांग?
कसं आहे? चांगलं आहे.
सॅटर्डे आहे ना?
हा, सॅटर्डे चांगलं आहे.
सॅटर्डे सॅटर्डे म्हणजे काय माहिती आहे का? आज आज आहे माझा बर्थडे, म्हणून आजचा एक स्पेशल व्लॉग. तसं तर काही करणार नव्हतो, कारण की काय असतं एवढा काही भारी नसतं बर्थडे माझा, असाच सिम्पल आहे. पण सध्या आलोय मी सगळे देवलात जाईन आता पाया पडायला. सध्या इथं आलोय गावदेवी मंदिरात.
चल.
झाला काही पाया पडून झाला आमच्या देवलात. मग पाया पडला, ओलवायला बोललो ज्या कामं असतील, कामं होणारी असतील ती होऊ दे पटक्यान. जी इच्छा असेल, माझं काही स्वप्न असतील, प्लॅन असतील ते पूर्णपणे होऊ दे सोबत, अशीच माझी प्रार्थना आहे गावदेवी करून.
काय प्लॅन आहे?
हां, प्लॅन आहेत ते सांगायचं नसतं ना.
काय प्लॅन नाही.
दे चल
गाईस, तुम्ही चष्मा घाला, फिल्टर लावा.
फिल्टर लाव. गाईज आता आलोय साई मंदिरात, इथं पण पाया पडला आम्ही. पाठ पाठीमागं काहीतरी मांडव बनलाय, लग्न आहे वाटतं का काय माहिती नाही. इथं पण पाया पडला. आता जाऊ दुसऱ्या मंदिरात. कुठले?
शनी मंदिर.
शनी मंदिरात हनुमंताच्या पाया पडायला. चला तिथंच भेटतो मग तुम्हाला आता डायरेक्ट. गाईज आम्ही ना शनी मंदिरात गेलतो पाया पडला, पण तिथं व्लॉगिंग करला जामच गर्दी होती. आता आलोय आम्ही विठ्ठल रखमाईच्या मंदिरात. गावातच आहे ते सगळे मंदिर. हा बघा.
किती मोठा देऊळ आहे.
आणि इथं ना सप्ताह असतं ना तेव्हा अख्खा सजलेला असतं हा देऊळ, तेव्हा पण दाखवीन तुम्हाला मी. मी आता इथं मस्त तो बोलो जय श्रीराम,
जय श्रीराम. वाईड अँगल नाही बाई.
जय श्रीराम, जय श्री राधाकृष्ण.
Two thousand years later.
काही सकाळपासून काय आला माहिती आहे का, मी जेव्हा पाया पडायला गेलो ना तेव्हापासून माझा फोनच डेड झाला. फोन डेड झाला तो आत्ता चालू झालाय. कसं चालू झाला, स्टोरेज पण फुल झालेली. मस्त व्हिडिओ बनवला पहिल्याच्या, आणि आता संध्याकाळ झाली.
आणि यो कोण आहे बघा, यो आद्या आहे. यो बघा जिमी, जिमी शेठ,
आग लगा दी, आग लगा दी, आग लगा दी, आग.
जिमी शेठ, जिमी शेठ, ये ये, चल ये लवकर इकडं. ये. जिमी होता. यो कोण आहे बघा, यो आद्या. यो सगळं ब्लॉग बघतो माझं ना. आद्या बघतोस का नाही सांग पटकन कर
सबस्क्रायबर आहेस ना?
पहले ही फैसला कर ले.
ब्लॉग मग. आई
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
तिकडे बघ, विचार करून बोलतोय. नाही काय सारा, हिला सांगायची गरजच नाही ही कोण आहे. नुसती रोस्ट होत राहते माझ्या चॅनलवर.
हिला ओलीन बघला असेल.
काय होली नाही फिरायला कोणला नव्हती नेली.
ओलीन हिला.
या या चल मी येते आता मस्त कपडे चेंज करू.
गाईस तवशर मी त्रास देईन सगळ्यांना.
Guys ready finally. हे केसांचे मला अख्खी लुक जातं, नाही तर मी कसं भारीच दिसतं ना. केसांची मला अख्खी लुक जातं. आई येऊ झाली. कसं दिसतं मी कमेंटमध्ये सांगा.
गाईज काहीतरी खजाना शोधतोय. दादा काय शोधतस?
का का
गाईस चालू आहे. आता आयो आलेली आहे. आयो काय विचारते बघ. मला बोलव होता तू काय करतस आता? आयो माझे पण असंच चिखला लावलेला.
अगं बस थांब, मला दिवा लावते.
वालवशील ना जाडावशील. आयो बघ, आयो इथं बघ.
मग माझा ना झाला काढला फोटो कधी बरोबर
मी घेते गे ब्लॉग मध्ये. गाईज
असं सजवायला पाहिजे
साखर जास्त झाली दादाला.
थांब फोटो काढा.
या दादाचे आयो
एक बेंद्रवला
टिकला लावू लावून शुगर हवची.
मावशी गेली फोटो काढासाठी. अय्यो अय्यो, खुशी बघा. माईल बघ, पैसे भेटलं तर.
सारा मुद्दाम असं.
मग अजून गाईज, मावशीने पैसे घेतलं दादाच. दादा, पैसे भेटतील का?
जली ना तेरी भी जली ना.
हे पैसे मला.
मावशी फिफ्टी फिफ्टी.
होय, काय काय इथे आहे का?
मग तुला आवडत.
गाईज, आता मामा आणि मावशी गेली. परत पैसे उचलला.
हात छोटा आहे म्हणून. हे रे, हे बघा, ठेवतोय मी बाबा पैसे.
बघ दादा, व्हिडिओचा फायदा. व्हिडिओ केली, व्हिडिओ केली म्हणून भेटलं बघ.
घ्या.
हम्म, घे खा.
चावा मार. लेग पीस भरवला असता तर खाल्ला.
ओम ये, ये, सुमित ये, फोटो काय दादा जवळ. जा. बाळा जा.
तर दिदी गेले ना गाईज.
ओम दा फोटो काढू दे तुमचा.
यो दादाचा फ्रेंड आहे.
देवाजवळ ठेवला.
सारत.
चालला गाईज, तुम्हाला लेट भरवला. लास्टला भरवला म्हणा. यो बर्थडेला आलाय का टीव्ही बघायला आलाय?
अरे या बरोबर. ए, या ना घ्या. हा बघा सारंग आणि लय मोठा गिफ्ट आणलाय, तो नंतर देणार आहे.
इकडं गिफ्ट आहे, बिअरची बॉटल. त्याच्यामुळे आहे ते वरती सोय आहे सर्वांची.
बोल याजम, बोल याजम, बोल, ब्लॉग मध्ये बोल, काय सोय आहे.
Thank you.
याजम बोल.
बिअर, बडवायझर, तंदुरी, मुंडी, वजरी सर्व सोय वर आहे.
एवढं जास्तच होत.
माझ्या ऐंशी खातोय. खालाच नाही का केक?
मावशी मावशी
मी तू बोल जरा म्हणजे मग काय नाही, काय काय सांगते.
काय झालं काय? आयो बघा कॉन्सन्ट्रेट करत आहे. आयो म्हणा रा
बघा मित्रांनो, सारा बोलतो मावशी तू बोल, तू बोलतो बोलतस व्यवस्थित, मी बोलतोय.
तू कर शूट. मावशी दाखव चल काय काय स्पेशल आहे बर्थडेचा. चल आता बघू नको कोणचा फोन आलाय.
हो ना, चाललो.
हो माहित आहे तुझा फोन आलाय.
अगं मी चालले काय चालते.
हो मला आवाजच नाही आला. यो बस स्वतःला बॉडी बॉडी बिल्डर समजतोय. ओय काय बोलत मावशी दाखव काय काय स्पेशल आहे आज. हे म्हणा वाईट बोलतोय मावशी. हे बघ एकटा एकटाच चिकन खातोय.
मम्मी ओमला डायरेक्ट वाढून नाही जेवायलाच लावा. मी नाही आता आलो मी.
तूनीच खालास कौशी या काय चोरू चोरून खातोय.
ओमला डायरेक्ट
हे बघ याच्यात.
मावशी दाखव काय आहे यो.
हा बघा फ्राईड राईस व्हेज आहे हा.
व्हेज आहे का यो? हा हे सॅलड आहे अजून केला नाही.
आणि यो हे करायचा एवढा काय रायता, पण तो करायला टाइम नाही, कंटाळा येत आहे.
रायता. गाईज तुम्हाला जर पाहिजे असेल ना, मम्मी
आळशी झाली मावशी.
मी नाही आलजी.
तू सांग, तुम्हाला पाहिजे असला तर.
आणि ही बिर्याणी आहे, पण याच्यानुसार मिक्स नाही केला.
मिक्स नाही केला अजून आम्ही. त्या शिंगा
शिंगा आता एक आता एका कट कर नंतर.
मका पण आहे. खाते काय इझी निस्ती निस्ती खातय. काय करतस? नॅचरल पाणी पित.
ही अशी इकडे दे माझ्याकडं, मला तुझा पण दाखवू दे नाटका. ही बघा लोकांना बोलतय, म्हणजे आमच्या सानियाला बोलते किती खातय किती खातय. ही ते एक नंबरची आवरी आहे बघा, थंडा घेऊन गेली. आणि ही सानिया ती काय खात नाही, जास्त नाही खात, खाते पण जास्त नाही.
तीच खाताना दिसते जास्त.
ही बघा आगाऊ आहे बघा, ही सारा बघा किती थंडा आहे. चौथा ग्लास थंड्याचा, पाचवा का कितवा सानिया?
पाचवा पहिला पाचवा.
पाचवा ग्लास,
शपथ कौशी ब्लॉक करते पहिला ग्लास आहे ह्यो.
पाचवा ग्लास. मीच मीच सांगेल बघा स्मित, साराचा ग्लास किती, साराचा थंडाचा ग्लास किती?
अरे बाबा अरे बाबांचा पहिला आहे तो पण अर्धा आहे.
स्मित पण जास्तच बोलायला लागला.
एकच आहे.
थांब साराच्या मम्मीला विचारू, म्हणजे माझ्या दीदीला.
मम्मी किती खाल्ला मी मम्मी
साराने किती थंडा पिला ना किती केक खाल्ला सांग.
एक बॉटल. मम्मी अर्धा ग्लास आता घेतला.
एक बॉटल बोलत नक्की ना?
सगळेच रोस्ट करते ना मला. आता आम्ही आमचा हे दाख- अड्डा दाखवतो चला.
आज काय नाव आधी, सॉरी विसरलो.
आधी तुम्हाला आम्ही वरती अड्डा गाईज आता आम्ही दाखवतो सगळा वरचा सीन. चला वरती हसू सांगणार नाही गेलो काय.
टेरेसवर चाललो आता आम्ही, दाखवतो तुम्हाला.
सोय दाखवतो सगळी आम्ही. चिकन दिसतं इथं.
चिकन भाजतात, हे बघा चिकन भाजतात. सारंग काय चाललंय?
आम्ही आज तंदुरी बनवतोय. मृणालचा बर्थडे आहे, स्पेशल तंदुरी आहे आज.
तंदुरी
फक्त लेग पीसच आणलेत आम्ही आज.
इकडं बघ. हो का, मग चांगलं लागतं का ते असं भाजून?
हो, भाजून मस्त लागते. बटर टाकलाय, एकदम हायजीन सर्व.
हे बघा, हे बघा बटर टाकलाय, किती भारी वाटते बघा.
परत गेली सगळ्या पायऱ्या.
यो आधी आमचा यो आहे ना, काय करणार आहे माहितीये का?
आधी बोल.
चॅलेंज एक्सेप्ट करणार आहे ना तू? हा, चॅलेंज लावणार आहे.
गाईज, जर तुम्हाला चॅलेंज अशी फूड कोणतं चॅलेंजची व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करा, आम्ही लवकरच करू.
इकडे दाखव. आधी मी आणि मृणाल आणि सारा स्मित लावशील ना चॅलेंज नक्की?
पाठी गोसाल अजून आहेत दोन तीन जण.
तू जिंकशील का हरशील?
हरलेल्याला आपण काय, तुम्हीच कमेंट करून सांगा हरलेल्याला आम्ही काय देऊ. योस्मित स्वतः काय रूम मध्ये फोन पण माझं काय करत काय आता बघू दाखव दादा पार्टी कधी आता.
पैसे मोजवतो, पैसे पैसे मोजवतो. कोण?
थांब ऐक, इथे इकडे इकडे अय हॅलो नाही ऐक, मिनी पार्टी कोणाला दिली नाही पण तुला दिली.
हॅलो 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 हॅलो, अरे आवाज नाही आहे.
असा असा इग्नोर केला कसा होता? तो देणार पण नाही तुम्हाला, तुम्ही नाही असेल दिली त्याला, मी नाही दिली, मी दिली मला पाहिजे. उद्या स्टारबक्स,
हा
उद्या स्टारबक्स, उद्या उद्या कसल्या तो सांगताय काहीतरी सीन झालाय.
काय मला साराने पार्टी दिली.
मग दाखव. मी नाही दिली ना त्याला, मी स्टारबक्सला नेलता.
ए हिला विचार, हिला विचार कावा दिली ती.
कवा पार्टी दिली ती सांग लवकर. हा काही नाही मग काही हा, दिली मी नाही ओरिजिनल दिली ती.
मिनी पण मनाची दिली. हे बघ, चिकन लॉलीपॉप बिर्याणी.
मी जेवताना भेटला.
हा चार्जिंग नाही ना.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Monal, happy birthday to you.
Good night guys, आजचा व्लॉग इथंच एंड करते मी. हाच होता आजचा व्लॉग, एकदम मिनी होता. आणि आता मला खूप जाम म्हणजे जाम झोप आली. किती वाजला? साडे अकरा वाजला, झोपच लई आली. आता मी आजचा ह्यो व्लॉग एडिट करतोय, उद्या परवा टाकील कधी. एक पार्ट थ्री पण येणार आहे गोव्याचा, तो टाकून झाल्यावर ह्यो टाकेन. तोपर्यंत गुड बाय, स्टे ट्यून्ड.